बेदाणा स्टोरेज भाड्यावरील जी एस टी रद्द करा. बेदाणा स्टोरेजमध्ये जेवढा दिवस ठेवला जातो तेवढेच भाडे आकारा. तूट पाचशे ग्रॅम धरा. पेमेंट एकवीस दिवसातच द्या. उशिरा दिल्यास दोन टक्के व्याज आकारणी करा. आदींसह अन्य मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने सांगली बाजार समितीसमोर शंखध्वनी आंदोलन बुधवारी करण्यात आले. आंदोलनाचे नेतृत्व जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी केले. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन छेडू असा इशाराही खराडे यांनी दिला. लुटणाऱ्या व्यापाऱ्यांचे करायचे काय? खाली मुंडी वर पाय. बेदाण्याचे पेमेंट एकवीस दिवसातच मिळाले पाहिजे. बेदाणा बॉक्सचे निम्मे पैसे शेतकऱ्यांना मिळालेच पाहिजेत, अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडण्यात आला. त्यानंतर बाजार समिती सभापती सुजय शिंदे, सचिव महेश चव्हाण, व्यापारी राजू कुंभार, सुशील हडदरे, प्रशांत मजलेकर, शशिकांत नागे आदी संघटना प्रतिनिधींची बैठक झाली. या बैठकीत मागील बैठकीत ठरलेल्या बाबीची लगेच अंमलबजावणी करण्याचे ठरले. तूट पाचशे ग्रॅमच धरायची, त्यापेक्षा जास्त तूट धरल्यास बाजार समिती कारवाई करण्याचे ठरले. तसेच तीस दिवसापेक्षा उशिरा पेमेंट केल्यास जेवढे दिवस उशिरा पेमेंट होईल तेवढ्या दिवसाचे दोन टक्के व्याज आकारणी करण्याचे ठरले. बेदाणा भाड्यावरील जी एस टी आकारणी हा विषय राज्य सरकार व केंद्र सरकारच्या अखत्यारीतील असल्याने अर्थमंत्री अजित पवारांना सर्वांनी भेटण्याचे ठरले. तर स्टोरेज भाड्यासंबंधी नियमावली करण्यासाठी येत्या शुक्रवारी स्टोरेज मालक व बाजार समितीची बैठक घेण्याचे निश्चित करण्यात आले. तसेच बेदाणा बॉक्सच्या निम्म्या पैशासाठी खरेदी दर व अडत दुकानदारांची बैठक शुक्रवारीच घेण्याचे निश्चित करण्यात आले. यावेळी संदीप राजोबा, भरत चौगुले, अजित हलिगळे, श्रीधर उदगावे, बाळासाहेब लिंबकाई, वसंत पाटील, हरी कांबळे, ऋषिकेश कनवाडे, बाहुबली सौदत्ते, राहुल पाटील, संजय चौगुले, संजय आवटे, विद्याधर तल्ले, प्रकाश ओमासे, संजय कदम, चौगोंडा पाटील, राजू दानोळे आदींसह शेतकरी उपस्थित होते.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं सांगली बाजार समितीसमोर शंखध्वनी आंदोलन करण्यात आलं. व्यापारी, आडत दुकानदार आणि स्टोरेज मालकांच्या नावानं बोंब ठोकण्यात आली. खरं तर स्टोरेज भाड्यावरील जी एस टी माफ व्हावा, जेवढ्या दिवस स्टोरेजमध्ये बेदाना ठेवला जातो तेवढ्याच दिवसांचं भाडं आकारण्यात यावं, बेदाना बॉक्सचं निम्म पैसे शेतकऱ्यांना मिळावेत, बेदाण्यांचं बेदाण्याचं पेमेंट एकवीस दिवसातच करावं, त्यापेक्षा जास्त दिवस पेमेंट झाल्यास त्यावरती दोन टक्के व्याजाची आकारणी करावी आणि बेदानाची जी तूट आहे ती पाचशे ग्रॅमपेक्षा जास्त धरण्यात येऊ नये. या प्रमुख मागण्यांसाठी आज बाजार समितीसमोर व्यापारी, आडत दुकानदार, स्टोरेज मालक आणि बाजार समितीच्या नावानं शंखध्वनी आंदोलन करण्यात आलं. निश्चितपणानं या मागण्या या सगळ्या बाजार समितीनं आणि व्यापाऱ्यांनी तात्काळ मान्य कराव्यात, अन्यथा यापुढच्या काळात आम्ही स्टोरेजला कुलूप घालू, सौदे बंद पाडू आणि प्रसंगी बाजार समितीलाही टाळं ठोकू. मात्र जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वस्थ बसणार नाही.